स्वयंदीप. रात्रीनंतर दिवस आणि दिवसानंतर रात्र रे, सहावा लागेल अंधार तुला काही तास मात्र रे. बदलेल स्थिती आणि परिस्थिती ज्ञानी संत सांगतात रे, श्रद्धा निष्ठा पराकाष्ठेने चमत्कारही होतात रे. स्वयंदीप हो तूच आता, कर अंधारावर मात रे. प्रकाशाचे स्रोत लपवले देवाने तुझ्याच आत रे. देऊन जा रे तूच जगाला, राहील जे लक्षात रे. मागणाऱ्यांचे नाही तुझे हे, देणाऱ्यांचे हात रे. सामर्थ्य. असे श्रेष्ठ सामर्थ्य शब्दांमध्ये असावे, वर्णन केवळ केल्यावर डोळ्यांना चित्र दिसावे. असे श्रेष्ठ सामर्थ्य आवाजात असावे, न बघताही बोलणाऱ्यांचे व्यक्तित्व पूर्ण कळावे. असे श्रेष्ठ सामर्थ्य स्पर्शांमध्ये असावे, सारे भाव मनातले स्पर्शामधून कळावे. असे श्रेष्ठ सामर्थ्य सुगंधामध्ये असावे, दुरूनही सुवास येता फूल ओळखू यावे. कोणीच कोणाचे नसते. दिसते तसे नसते तरीही जग फसते, जाणते सारे जाणती कोणीच कोणाचे नसते. ज्या व्यक्तीची गरज जेव्हा तेव्हाच ती नेमकी नसते, असते व्यस्त ती त्याच वेळी कोणीच कुणाचे नसते. सुखात मित्र खरे खोटे, दुःख एकटे असते, स्वार्थ हेच सत्य शाश्वत कोणीच कुणाचे नसते. पुण्य पराक्रम भाग्य मृत्यू एवढेच आपले असते, चक्रव्यूहात सापडल्यावर कोणीच कुणाचे नसते.